काही ठिकाणी निवेदन दिले, काही ठिकाणी मागण्या केल्या. याच्यावरून एक खात्री पटली की त्यांना वाटतं आहे की हा उमेदवार आपले प्रश्न सोडवल. परंतु आमच्या अनेक समस्या आहे. तुम्ही वेगवेगळे विषय घेऊन रस्त्यावर उतरता, वेळ प्रसंगी मंत्रालयात जाऊन प्रश्न सोडवता, त्यामुळे आमच्याही प्रश्नांना तुम्ही वाचा फोडावा की त्यांना अपेक्षा आहे की कोणीतरी आपले प्रश्न त्या ठिकाणी येऊन सोडवतील. आणि युवकांना घडवायचं काम जर कोणी एक व्यक्ती किंवा एक घटक जर करत असेल समाजामध्ये, तर माझं मत आहे तो शिक्षक आहे. डॉक्टर्स, इंजिनियर्स, ॲडव्होकेट ज्यांनी त्यांनी सैन्याने त्याचं काम केलं म्हणून हा देश आपल्याला आज या प्रगतीपथावर दिसतोय. तर ही सगळी मंडळी कधी ना कधी कुठल्या ना कुठल्या शिक्षकाचे विद्यार्थी होते आणि त्या शिक्षकांनी त्यांच्यावर योग्य वेळी योग्य ते संस्कार केले. आणि याच्यापेक्षा समाधान मला दुसरं काही लाभलं नाही की शिक्षकांबरोबर आपण त्यांचं नेतृत्व करण्याची संधी आहे. तुमच्या हक्काचा उमेदवार आहे की आपल्या सगळ्यांची साथ राहील ना? मी आमदार झालो म्हणजे आपण बसलेले प्रत्येकजण या ठिकाणी आमदार झाले असं तुम्ही समजा आणि हक्काने तुमचा मित्र म्हणून मला आपले कामं सांगाल अशी मी या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो.